ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, असे मानले जाते की sravan महिन्यात भोलेनाथ आपल्या भक्तांवर लवकर प्रसन्न होतात, भक्तांच्या मनोकामना लवकर पूर्ण करतात. sravan महिना हा भगवान शिवाला समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी भगवान शंकराची पूजा आणि उपवास करण्याचे महत्त्व अधिकच वाढते. जर तुम्ही sravan व्रत पाळत असाल तर तुमच्यासाठी ही व्रत कथा वाचणे फार महत्त्वाचे आहे, कारण त्याशिवाय तुमचे व्रत अपूर्ण मानले जाते. जर तुम्ही महादेवांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय टाईप करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला या sravan सोमवार व्रताची कहाणी जाणून घेऊया. देवांचे देव mahadev अत्यंत निष्पाप मानले जातात, म्हणूनच त्यांचे एक नाव भोलेनाथ आहे. पौराणिक मान्यतेनुसार भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी कोणत्याही विशेष पूजेची गरज नाही, कारण ते निर्दोष आहे असे म्हणतात आणि भक्ताने केलेल्या क्षणिक भक्तीनेच ते सुखी होतात. शिवांची भक्ती आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी जर तुम्ही श्रावणाच्या सोमवारी उपवास केलात तर या कथेने तुम्ही भोलेनाथांना प्रसन्न करू शकता. म्हणून ही कथा जर तुम्ही ऐकायला सुरुवात केली असेल तर चुकूनही अर्धवट सोडू नका. ही कथा पूर्ण ऐका, कारण अर्धे ज्ञान हे खूप घातक असते आणि तुम्ही तुमच्या आशीर्वादापासून वंचित राहू शकता. म्हणून ही कथा शेवटपर्यंत आवर्जून ऐका. एकेकाळी एका शहरात एक सावकार होता. त्याच्या घरात पैशाची कमतरता नव्हती, पण मूळ बाल नसल्याने ते खूप दुखी होते. मूळ होण्यासाठी ते दर सोमवारी व्रत ठेवत आणि पूर्ण भक्तिभावाने शिव मंदिरात जाऊन भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करत असत. त्यांची भक्ती पाहून एके दिवशी माता पार्वती प्रसन्न झाली आणि त्यांनी भगवान शिवाला सावकाराची इच्छा पूर्ण करण्याची विनंती केली. पार्वतीच्या विनंतीवरून भगवान शिव म्हणाले, हे पार्वती, या जगातील प्रत्येक जीवाला त्याच्या कर्माचे फळ मिळते आणि त्याच्या नशिबात जे आहे ते भोगावे लागते. पण सावकाराची भक्ती पाहून पार्वतीजी राजी झाल्या, त्याची इच्छा पूर्ण केली. माता पार्वतीच्या विनंतीवरून भगवान शिवाने सावकाराला मुलगा होण्याचा आशीर्वाद दिला, परंतु हे मूल फक्त बारा वर्ष जगेल असे सांगितले. सावकार माता पार्वती आणि भगवान शिव यांच्यातील संभाषण ऐकत होता, म्हणून तो याबद्दल आनंदी किंवा दुःखी नव्हता. तो पूर्वीप्रमाणेच शिवाची पूजा करत राहिला.
काही काळानंतर सावकाराच्या पत्नीने एका मुलाला जन्म दिला. मूल अकरा वर्षाचे झाल्यावर त्याला काशीला शिक्षणासाठी पाठवले. सावकाराने मुलाच्या मामाला बोलावून भरपूर पैसे दिले आणि सांगितले की या मुलाला काशीला ज्ञान घेण्यासाठी घेऊन जा. तुम्ही लोक वाटेत यज्ञ करत जा आणि ब्राह्मणांना अन्न व दक्षिणा द्या. मामा आणि पुतणे दोघेही यज्ञ करून आणि ब्राह्मणांना दान देऊन काशी नगरी निघाले. या काळात रात्रीच्या वेळी एक शहर असे होते जेथे त्या नगराच्या राजाच्या मुलीचे लग्न होते. ज्या राजकुमाराशी तिचे लग्न होणार होते तो एका डोळ्याने आंधळा होता. आपल्या मुलाचा एक डोळा आहे ही वस्तुस्थिती लपवण्यासाठी राजपुत्राच्या वडिलांनी विचार केला की सावकाराच्या मुलाला वरातात आणून राजकन्येशी लग्न का करू नये. लग्नानंतर मी त्याला पैसे देईन आणि निरोप देईन आणि राजकन्येला माझ्या शहरात घेऊन जाईन. मुलाने वराचे कपडे घातले आणि राजकन्येशी लग्न केले. सावकाराचा मुलगा प्रामाणिक होता. त्याला हे आवडले नाही, म्हणून त्याने संधी साधून लिहून राजकन्येला कळविले, तुझे माझ्याशी लग्न झाले आहे, परंतु तुला ज्या राजकुमारासोबत पाठविले जाईल तो एक डोळा आहे. मी काशीला शिकायला जात आहे. जेव्हा राजकन्येने लिहिलेल्या गोष्टी वाचल्या तेव्हा तिने ही गोष्ट तिच्या पालकांना सांगितली. राजाने आपल्या मुलीला निरोप दिला नाही आणि मग लग्नाची मिरवणूक परत गेली. दुसरीकडे सावकाराचा मुलगा आणि त्याचे मामा काशीला पोहोचले आणि तेथे यज्ञ केला. ज्या दिवशी मुलगा बारा वर्षाचा झाला त्या दिवशी एक यज्ञ आयोजित केला. त्या मुलाने आपल्या मामाला सांगितले की त्याची तब्येत ठीक नाही. मामा म्हणाले, तू आत जाऊन आराम कर. भगवान शंकराच्या वरदानानुसार अल्पावधीतच बालकाचे निधन झाले. मेलेल्या पुतण्याला पाहून मामावर शोककळा पसरली. योगायोगाने त्याचवेळी भगवान शिव आणि माता पार्वती तेथून जात होते. माता पार्वती भोलेनाथाला म्हणाली, स्वामी, त्यांच्या रडण्याचा आवाज मला सहन होत नाही. तुम्ही या व्यक्तीचे दुःख दूर करा. जेव्हा भगवान शिव मृत मुलाच्या जवळ गेले तेव्हा त्यांनी सांगितले की हा त्याच सावकाराचा मुलगा आहे ज्याला मी वयाच्या बारा वर्षीचे वरदान दिले होते. आता त्याचे वय पूर्ण झाले आहे. परंतु माता भावनेने भारावून आई पार्वती म्हणाली, हे mahadev, तुम्ही या बालकाला अधिक जीवन द्या, नाहीतर त्याच्या वियोगामुळे त्याचे आई वडीलही दुःखाने मरतील.
माता पार्वतीच्या वारंवार विनंतीवरून भगवान शिवाने मुलाला जिवंत होण्याचा आशीर्वाद दिला. भगवान शंकराच्या कृपेने तो मुलगा जिवंत झाला. शिक्षण पूर्ण करून तो मुलगा मामाकडे परत शहरात गेला. दोघेही चालू लागले आणि त्याच शहरात पोचले जेथे त्याचे लग्न झाले होते. त्या शहरातही त्यांनी यज्ञाचे आयोजन केले होते. मुलाच्या सासऱ्याने त्याला ओळखले आणि त्याला राजवाड्यात नेले. त्याचे मनोरंजन केले आणि आपल्या मुलीचा निरोप घेतला. तेथे सावकार आणि त्याची बायको भुकेने तहानलेल्या मुलाची वाट पाहत होते. आपल्या मुलाच्या मृत्यूची बातमी मिळाल्यास आपण आपला जीवही देऊ अशी शपथ त्यांनी घेतली होती. पण मुलगा जिवंत झाल्याची बातमी मिळाल्याने त्यांना खूप आनंद झाला. त्याच रात्री सावकाराच्या स्वप्नात भगवान शिव प्रकट झाले आणि म्हणाले, हे श्रेष्ठी, तुझ्या sravan सोमवाराच्या व्रताने आणि व्रताची कथा ऐकून मी प्रसन्न झालो आहे आणि तुझ्या मुलाला दीर्घ आयुष्य दिले आहे. तसेच जो कोणी sravan सोमवारी व्रत करतो किंवा कथा ऐकतो व वाचतो त्याचे सर्व दुःख दूर होऊन सर्व मनोकामना पूर्ण होतात. तुम्ही आणि मी खूप नशीबवान आहे की आपण ही कथा शेवटपर्यंत वाचण्यात आणि ऐकण्यात यशस्वी झालो आहोत. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच mahadev चरणी प्रार्थना, स्वामींचरणी प्रार्थना. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.